व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींनो आणि समोर उपस्थित असणाऱ्या माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आत्ताची फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदची निवडणूक आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं की 2017 रोजी फुरसुंगी गावचा कॉर्पोरेशनमध्ये समावेश झाला. कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर गावचा जो भ्रमनिरास झाला, गावातली कुठलीही कामं झाली नाही. त्याच्यानंतर आपल्या गावची स्वतंत्र नगरपालिका झाली. नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा ह्या ठिकाणी कुठलीही लोकांच्यातून निवडून आलेली बॉडी नसल्यामुळं लोकांची कोणत्याही प्रकारची कामं होत नव्हती आणि त्याकरता आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या माध्यमातून आता ह्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. मित्रांनो, ही निवडणूक ह्यासाठीही महत्त्वाची आहे की आज तुम्ही पाहता आपल्या महायुतीचे जेवढे काही उमेदवार आहेत माझ्या अगोदर बोललेले सर्व स्वच्छ चारित्र्याचे आणि समाजसेवेने प्रेरित झालेले आहेत. ते राजकारणात आले ते केवळ राजकारण करण्यासाठी नाही, तर ते राजकारणात आलेले आहेत समाजसेवा करण्यासाठी. सर्व क्षेत्रातील उमेदवार आपण सर्वांनी दिलेले आहेत. आता माझ्या अगोदर सर्व वक्त्यांनी सर्व गोष्टी सांगितलेल्या असतील, परत जर बोललो तर मी त्या तुम्हाला रिपीट वाटतील. आणि आता 5 मिनिटाच्या आत ह्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष येणार आहेत, त्याच्या आत मी माझं बोलणं उरकतो. मी ज्या प्रभागात उभा राहतो तो प्रभाग क्रमांक 9 आहे. माझ्या प्रभागामध्ये जर पाहिलं आपण तर सोसायटीचं मतदान भरपूर आहे. कुमार पार्क इन फिनिया ही सोसायटी माझ्या प्रभागामध्ये जे आज आपल्या फुरसुंगीचं सगळ्यात मोठी सोसायटी आहे आणि त्या कुमार पार्क इन फिनियामध्ये आपल्या भारत देशातील सर्व ठिकाणची सर्व लोकं राहतात. ते वेगवेगळ्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत असतात, परंतु ती लोकं आज आपण पाहतो त्यांचा ॲड्रेस लिहिताना मोठ्या अभिमानाने लिहितात, मुक्काम पोस्ट फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. परंतु आज सुद्धा आपल्या फुरसुंगी भेकराईनगरमध्ये गेलो तर भेकराईनगरमधील काही लोक त्यांना आपले गावची समजत नाही, ते बाहेरून आलेत असे समजतात. आज परिस्थिती अशी आहे की त्या लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही, त्यांना ड्रेनेजचं पाणी प्यायला लागतं, अशी त्यांच्यावरती वेळ आलेली आहे. त्यांच्या शेजारून कॅनल वाहत आहे, त्यांच्या शेजारून मोठ्या मोठ्या लाईन गेल्यात, परंतु त्यांना पाणी नाही आहे. आज तीच लोकं आपलं प्रतिनिधित्व करीत आहेत. आपण पाहतो त्या सोसायटीमध्ये IT पार्कचा मोठा क्राऊड आहे, परंतु त्यांना जिओ, एअरटेल ह्यांची लाईनसुद्धा मिळत नाही. ती लाईन टाकल्यानंतर कट केली जाते, निवडणुकीच्या तोंडावर परत लाईन टाकली जाते, ड्रेनेज लाईनमधून लाईन लिहिली जाते आणि मला वाटतं त्या लाईनमधून एक सुद्धा कनेक्शन जोडलं नाही. आज मी पार्क इन पिन या सोसायटीमध्ये गेलो होतो तर ते निवडणुकीचा फक्त स्टंट दिसतोय लाईन टाकलेली, परंतु सर्व मतदार बंधू भगिनींना मी सांगतो की आम्ही सर्व प्रभागातील लोक जनतेची सेवा आणि कामं करण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे त्यांनी जरी लाईन टाकली असेल तर आम्ही त्या लाईनचे कनेक्शन द्यायचं काम करणार, लोकांना पाणी द्यायचं काम करणार, ही सर्व कामं आम्ही करणार आहे. आज आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या भक्कम युतीच्या आधारावरती सर्व जागा जिंकू असा मला ठाम विश्वास आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.